सत्तावीस ऑक्टोबरचा आज आपण दहा मिनिटाचा व्यायाम करतोय. सुरुवात करूया, टायमर लावतो वॉर्मअपपासून. मॅडम काउंट करतील. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हात समोर घ्यायचा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
व्यायाम हा दररोज केलाच पाहिजे. आणि हा व्यायाम सर्व म्हणजे आमच्या अ, स्त्रिया असू देत, पुरुष असू देत, मुलं असू देत, सर्वांसाठी व्यायाम हा उपयोगी आहे आणि करू शकतात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल एनर्जेटिक राहायचं आणि मस्तपैकी व्यायामाला सुरुवात करायची. कंबर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय जवळ घ्यायचे, गुडघे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Opposite.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नका.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आणि जे व्हिडिओ पहिल्यांदा बघतायत, बरेच व्हिडिओ याच्या अगोदर बनवलेत, तर त्यांनी सहा सहा सात सात step करा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
एकदम पहिल्या दिवशी जास्त करू नका, नाहीतर उद्या त्याला दुखणार. Opposite पाय.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायात अंतर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
व्यायामाच्या अगोदर warm up केला की संपूर्ण शरीर मोकळं होतं, Injury होण्याचा चान्सेस फार कमी होतात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
याचा अर्थ असा नाही warm up केला म्हणजे तुम्हाला इंजुरी होणार नाही. normal आहे शरीर आहे, पण भ्यायचो काही नाही. Jump करायचे आपल्याला वीस.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर अशा पद्धतीने आज आपण वॉर्मअप झालाय. थोडा कार्डिओ स्वरूपात असणार आहे, थोडंसं स्पीड लागेल आज, थोडंसं स्पीड लागेल. ज्यांना जमणार नाही त्यांनी बघा हे वन असं करा. मी जंप करणार आहे. ज्यांना गुडघे दुखतात त्यांनी One आणि टू असं करा.
One, two,
बाकीच्या स्टेप ज्यांना जमते त्यांनी ॲडव्हान्समध्ये. हा, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पुढची लेवल चालू आता. Ten, okay, टेनच यायचं. पहिल्यांदा करतात त्यांनी ही स्टेप करू नका. ही पूर्ण बॉडी, लोअर बॉडी, थाईज दुखण्याची शक्यता आहे उद्या. हळूहळू करायचं, ठीक आहे. हां, आता बघा, पाय क्रॉस तिरका.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तिरका घेतो मी. जे पहिल्यांदा बघतायत आणि थोडं थोडं ह्याचे आपण दोन दोन सेट करतोय. दम भरला तर श्वास घ्यायचा, गुडघ्याच्या वर हात ठेवायचं. दम भरला तर. सुरुवातीला जर बघत असाल तर स्टेप कमी करा, याच्या अगोदरची व्हिडिओ बघून करा, ठीक आहे. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax व्हायचं. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची कमीत कमी. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Rest घ्यायची. व्यायामाला एन्जॉय घ्या, एन्जॉय करा, ते काम म्हणून करू नका. शरीर आणखीन तुम्हाला चांगला प्रतिसाद देईल. पायात अंतर वीस काउंट, नॉर्मली बेंड व्हायचं आहे. ज्यांना दुखतंय त्यांनी नुसतं असं करायचं, ठीक आहे. थोडी बॉडी, अप्पर बॉडी हलवायची साईडला नॉर्मल, बाकीचे रनिंग. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स व्हा.
ज्यांना बी पीचा, दमे दम्याचा, धापाचा त्रास आहे त्यांनी हळूहळू करा, एकदम हा करू नका. तर रिलॅक्स होत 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 साईडला हे करा. One,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आवाज जरा मोठा येऊ द्या. Rest घ्यायची पंधरा ते वीस सेकंद, कारण दहा ते पंधरा सेकंद नॉर्मल. हे आता पंधरा ते वीस सेकंद का थोडा कार्डिओचा प्रकार होतो याच्यात. पायात अंतर, हात पुढं, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. ज्यांचं गुडघे दुखतात, पाय दुखतात, जास्त वजन आहे त्यांनी फक्त ही स्टेप करायची आहे. परत पायात अंतर, दुसरा सेट. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
ज्यांचं जास्त वजन आहे, वय जास्त आहे, जमत नाही, गुडघ्यावरती ताण येईल, त्यांनी ह्या स्टेप साध्या साध्या, माझ्याबरोबर सगळ्या स्टेप करायच्या नाहीत. तुमचं वय, तुमची स्ट्रेंथ बघून करायचं, गडबड करायचं नाही. हळूहळू सगळ्यांना वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे, फॅट कमी करायची आहे, पण हळूहळू हळूहळू गडबड करू नका, होऊन जाईल. ठीक आहे. हां, आता जम्पिंग जॅक्स, ज्यांना जमणार नाही त्यांनी फक्त हा पाय बाहेर काढायचा, उड्या मारायच्या त्यांच्यासाठी सांगितलं. बाकीच्यांनी वीस jumping jacks start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं. पाय जवळ घ्यायचे, पाय जवळ घेऊन बॉडी स्ट्रेट, इथून बॉडी स्ट्रेट, गुडघ्यात फोल्ड, साईडला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं.
दोन दोन ते आपण सेट करतोय दोन दोन. जे पहिल्यांदा बघतात त्यांनी एकदम ह्या स्टेप करू नका. याच्या अगोदरचे व्हिडिओ आहेत, दररोजचे व्हिडिओ पडलेले आहेत, दररोज व्हिडिओ आपण टाकत असतोय. यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे. इन्स्टाची I D आहे किरण निकम तीस तीस, Facebook Kiran Nikam, YouTube Kiran Nikam royal gym. त्यामुळे तुम्हाला जिथं कुठं वाटेल तिथं तुम्ही फॉलो करत तुम्हाला वाटतं तिथलं व्यवस्थित करा. परत जम्पिंग जॅक्स, ज्यांना जमत नाही गुडघ्याने त्यांनी साईडला फक्त पाय काढा, एका बाजूला दहा काढा, ह्या बाजूला दहा, असे वीस काढा आणि बाकीचे माझ्यासोबत जम्पिंग जॅक्स. हा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
very good, very good, very good, very good. बरोबर बरोबर. Relax व्हायचं. किती आहे बघा, म्हणजे आपण थोडं पायाचं स्ट्रेचिंग पण करायला लागणार आहे. तेवीस सेकंद एक सेट करू आणि स्ट्रेचिंग करू आपण पायाचं. हां, पाय फोल्ड. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं. हे दहा मिनटं झालेले आहेत, दहा मिनिटाचा व्यायाम झालेला आहे. स्टॉप. आता व्यायामानंतर महत्त्वाचं काय तर पायावर लोड आला आज. भिंतीचा आधार घ्या पडू नये म्हणून, आणि पाठीमागे पाय खेचा. उजव्या पायाला तीन वेळा, डाव्या पायाला तीन वेळा पाठीमाग खेचायचं, म्हणजे आलेला ताण सगळा निघून जाईल. तोच पाय आता पुढे घ्यायचा, इथला ताण निघून जाऊ द्या. भिंतीला टेका, बसून केलं तरी चालेल, पण स्ट्रेचिंग करा. आता पाय स्ट्रेट ठेवा, पुढे खाली वाकलं जायचं, हा इथला सगळा ताण निघून जाऊ द्या. पुन्हा वर या, कमरेला वर ताण काढा, पोटावर ताण काढा, परत खाली जावा, होल्ड करायचं. शक्य असेल तर पाय धरा, गुडघे स्ट्रेट, सगळा ताण निघू द्या, म्हणजे व्यायामात दुखायला नको. आणि ते दुखलं तर काय त्रास देत नाही, थोडंसं सहन करायचं, पाणी प्यायचं भरपूर. अशा पद्धतीनं पाय पुढं ट्रेस करा, साईडला काढा जरा. स्ट्रेचिंग तुम्हाला वाटतंय तसं तुम्ही ताण काढा फक्त, साधं गणित. स्ट्रेचिंग म्हणजे ताण काढणे. अशा पद्धतीनं आपला आजचा व्यायाम दहा मिनिटात झालेला आहे. तुम्ही सुद्धा दररोज व्यायाम करा. वजन आणि पोट ह्याच्याकडे न बघता सातत्याकडे बघा, ते ऑटोमॅटिक कमी होणार आहे. आणि बाकी काय वाटलं तर मी तुम्हाला आहेच, दररोज व्हिडिओ आपण करतोय. फक्त आपण जास्त शास्त्रोक्त पद्धतीने सांगत नाही, आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने माहिती नाही याचा अर्थ असा काढू नका. आपल्या Marathi बांधवांना कसं लगेच एका शब्दात टच होईल, समजल असं आपण बोलत असतोय.
नाहीतर बाकीचे पण आहेत, मी मसलची नावं घेत बसलो तर काहीच उपयोग नाही. त्यामुळे हे चाललं, हे एक नंबर आहे. सगळ्यांना फक्त हालचाली करा. तुमच्यासमोर मी उभा आहे, मी नुसतं सांगितलं का हे एवढे मारा तर तेवढ्या स्टेप मारा, नाही, मी करतो तसं बघून करा. नावं पाठ करायची गरज नाही, काय नाही. त्यामुळे बिंदास राहा. त्यामुळे व्यायामाला कारणं करणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. आणि अशाच चांगल्या माहितीसाठी कुटुंबासोबत व्यायाम करा. तुम्ही healthy राहा, तुमचं कुटुंब पण healthy ठेवा. धन्यवाद.